मंडळी नमस्कार, जीएम न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. जसं की आपण जीवन जगत असताना किंवा आपण शाळेत जात असताना आपल्या घ- घरातील लहान बाळ असो किंवा लहान मुलं मुली असो, जेव्हा ते स्कूलमध्ये जात असतात आणि त्याचबरोबर इव्हन आपण या भारतामध्ये राहत असताना आपण विशिष्ट प्रकारचे सण सुद्धा साजरे करत असतो. या सगळ्या गोष्टींना आपण जेव्हा जीवन जगत असतो, जेव्हा सण साजरे करत असतो, जेव्हा इव्हन आपण शाळेत जात असतो, या सगळ्यांसाठी ज्या काही गोष्टी लागत असतात त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगू इच्छिते रिसोड येथील अ, एका शॉपमध्ये मिळत आहेत आणि या शॉपमध्ये गे-, अ, गेली चाळीस वर्ष झाली आहेत हे सगळा प्रवास हे, अ, सुरळीतपणे च-, चालू आहे. पण जीवन जनरल स्टोअर सध्या मी आलेली आहे, जिथे जीवन जनरल स्टोअर येथे गेली चाळीस वर्ष पूर्ण झाली आहेत. या चाळीस वर्षामधला त्यांचा प्रवास नेमका कसा राहिलेला आहे, चाळीस वर्षांच्या अगोदर जीवन जनरल स्टोअर्स नेमकं कसं होतं, आज त्याच्यामध्ये काय काय ऍडिशन झालेले आहेत, काय काय ऍडव्हान्स गोष्टी आलेल्या आहेत, या सगळ्या गोष्टी मी आज तुम्हाला सांगणारच आहे. पण आज आपल्यासोबत उपस्थित आहेत जीवन जनरल स्टोअर्सचे संचालक ईश्वरदास तोष्णीवाल सर. आपण सर्वप्रथम त्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करूयात. सर, तुमचं आमच्या जीएम न्यूज मध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद मॅडम त्याबद्दल.
सर, जसं की चाळीस वर्ष पूर्ण झाली आहेत या शॉपला आणि एक छोटंसं वृक्ष होतं जे की आज वटवृक्षामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. एवढा मोठा जो काळ होता, गेली चाळीस वर्षांचा काळ हा सगळा सुरळीतपणे सुरू आहे. पण या चाळीस वर्षांच्या मागे नेमकं काय संघर्ष दडलेला आहे, काय अडीअडचणी नेमक्या तुम्हाला आलेल्या होत्या, जेव्हा तुम्ही हे वृक्ष लावलेलं होतं तेव्हा काय तुमच्या ज्या अडचणी होत्या, काय संघर्ष होता, तो आम्हाला सर्वप्रथम ऐकून घ्यायचा आहे. काय सांगाल?
आम्ही चाळीस वर्षाआधी मोठ्या भावांनी मी एक छोटस आम्ही टीन शेड मध्ये दुकान चालू केलं होतं. त्यावेळेस आम्हाला दोनशे तीनशे रुपये कलेक्शन यायचं, म्हणजे फार मोठं वाटायचं त्यावेळेस.
बिलकुल बिलकुल.
आज त्या मोठं वृक्ष झाला एवढं मोठं की आज मला पन्नास हजार कलेक्शन मिळालं तर मला कमी वाटते. हा
बरोबर बरोबर. आणि महागाई सुद्धा तेवढीच वाढलेली आहे ना सर, आपण बघतो आहे तर सगळ्याच गोष्टी खूप महाग झालेल्या आहेत.
हा, महागाई तर आहेच वाढलेली आहे. हा, महागाई भरपूर वाढलेली आहे. आणि वस्तू त्यावेळेस काही नाही, चार आण्याची कांडी लागत नाही, दहा दोन पैसे सुई लागत. आज भरपूर महाग झाले, कांडी नाही मिळत चार आण्याची.
बिलकुल. <laughs> बरोबर. सर, जीवन जनरल स्टोअर्स मध्ये आता जेव्हा तुम्ही सुरुवात केलेली होती एका छोट्याशा गोष्टींपासून, पण आज जीवन जनरल स्टोअर्स मध्ये नेमक्या काय काय गोष्टी अवेलेबल झालेल्या आहेत, काय काय मिळते आहे जीवन जनरल स्टोअर्स येथे, काय सांगाल?
महागाई भरपूर. जीवन जनरल स्टोअर्स मध्ये शालोपयोगी पूर्ण वस्तू मिळतात, स्टेशनरी पूर्ण मिळते, कॉस्मेटिक मिळते, इलेक्ट्रिकल्स लागलं तर मिळते, आणि समजा चॉकलेट वगैरे, सुई धागा सगळं ए टू झेड.
बरं बरं. हम्म हम्म.
रिसोडात कोणती वस्तू नाही मिळाली तर प्रत्येक दुकानदार म्हणतो जीवन जनरल मिळेल बस.
बरं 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 बरं.
ग्राहक नावाने येते की जीवन जनरल ही वस्तू मिळणार.
<laughs> बिलकुल, म्हणजे सगळ्याच गोष्टी एकाच छत.
हा, पण पूर्ण अवेलेबल नसली तरी आम्ही अवेलेबल करून देण्याचा प्रयत्न करतो ती गोष्ट.
अरे वा, छान. म्हणजे एकाच छताखाली सगळ्याच गोष्टी अवेलेबल आहेत. जीवन जनरल स्टोअर्स म्हणजे नावातच सगळं काही दडलेलं आहे.
हा,
जीवन म्हणजे जीवन जगण्याची कला. जीवन जगत असताना कुठल्याही गोष्टी तुम्हाला लागत असतील तर त्या जीवन जनरल स्टोअर्स येथे उपलब्ध आहेत. सर, मला सांगाल, आता आपण भारतामध्ये राहतो आणि आपली संस्कृती आपण जपत असतो, वेगवेगळे सण उत्सव आपण साजरे करत असतो. या सणांसाठी आपल्याला विशिष्ट प्रकारच्या गोष्टी लागत असतात. अ, या अ, सणांसाठी लागणाऱ्या काय काय गोष्टी जीवन जनरल स्टोअर्स वर उपलब्ध असतात?
जीवन जनरल स्टोअर होळी सण आला तर होळीचे पूर्ण कलर वगैरे मिळतात.
बरं. हम्म हम्म.
महालक्ष्मी आलं महालक्ष्मी हार वगैरे सर्व असतात.
बरं.
दिवाळी आली दिवाळीचे फटाके, फटाके नाही आपले वही खाते, पंती, दिवे हे सर्व आयटम मिळतात. सेंट, साबण आणि बाकी एरवी सर्व ते सण आला, गणपती, महालक्ष्मी, कोणताही सण आला तेवढे पूर्ण वस्तू आम्ही ठेवतो, अवेलेबल असतात आणि ठेवतोच आम्ही त्या वस्तू.
अवेलेबल असतात, बिलकुल. हम्म हम्म बरोबर. आणि आता आपण बघतो आहे की स्कूल सुरू झालेले आहेत आणि या स्कूल साठी भरपूर काही गोष्टी लागत असतात, जसं काही वर्कबुक झालं, त्याच्यानंतर काही वह्या वगैरे झालं, स्टेशनरी लागत असतात अ, या विद्यार्थ्यांना. तर या सगळ्या स्टेशनरी बद्दल काय काय वस्तू जीवन जनरल स्टोअर ते उपलब्ध आहेत?
पूर्ण रजिस्टर, वह्या वगैरे सर्व मिळतात. वर्कबुक, नवनीत, कोहिनूर गाईड वगैरे सर्व विद्यार्थ्यांना फक्त जे पाहिजे ते अवेलेबल टाइमवर आम्ही करण्याचा प्रयत्न करतो.
बरं. बिलकुल बिलकुल.
पूर्ण वस्तू असतातच शिल्लक आणि अवेलेबल करून देतो आम्ही.
आणि चाळीस वर्ष पूर्ण झाली आहेत म्हणजे ग्राहक मला वाटते हक्काने तुमच्याकडे येत असेल आणि तितक्याच हक्काने तुम्हाला सगळ्या गोष्टी मागतही देखील असेल.
बिलकुल बिलकुल शंभर टक्के हक्काने, म्हणजे फिरून फिरून गिऱ्हाईक येतो की नाही, जीवन जनरल मिळेल आणि येतातच बिलकुल.
बिलकुल. बरोबर बरोबर. कशा प्रकारे रिसोडकरांचा तुम्हाला सहभाग लाभलेला आहे गेल्या चाळीस वर्षांपासून आणि काय सांगाल रिसोड येथील लोकांना तुम्ही?
नाही, रिसोड आणि रिसोड परिसरातील सर्व लोकांचा आम्हाला चांगला सहकार्य आहे आणि असं सहकार्य त्यांचं आम्हाला राहावं, चांगल्या प्रकारचं सहकार्य आहे त्यांचं.
<laughs> बिलकुल बिलकुल. नक्कीच नक्कीच. जाता जाता रिसोड येथील जनता आपल्याला बघते आहे, आपल्या जीवन जनरल स्टोअर्स मध्ये ज्या काही गोष्टी अवेलेबल आहेत, कोणाकोणाला माहित नसेल तर युट्यूबच्या माध्यमातून ते आपल्याला यावेळेस बघतायत. काय सांगाल जाता जाता या लोकांना, रिसोड येथील लोकांना?
सर्वच वस्तू मिळतात माझ्या इथे, काही सांगायचं शिल्लकच नाही.
<laughs> बरोबर बरोबर. नक्कीच नक्कीच.
बरोबर आहे.
खूप खूप धन्यवाद सर दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल आणि आमच्या जीएम न्यूजला तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद, धन्यवाद, फार फार धन्यवाद मॅडम.
तर आपण बघितलेलं आहे की जीवन जनरल स्टोअर्स येथे काय काय गोष्टी अवेलेबल आहेत. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेते. बघत रहा Gajar Maharashtracha.